2024-25 या शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थ्यांना एक राज्य एक गणवेश या संदर्भात राज्यातील शिक्षण विभागाला परिपत्रक दिलेलं आहे. शैक्षणिक वर्ष सुरू व्हायला 2 दिवस बाकी आहेत. या संदर्भात गट शिक्षण अधिकारी यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की चोपडा तालुक्यामध्ये एक राज्य एक गणवेश परिपत्रकानुसार 13,480 विद्यार्थ्यांना मोफत गणवेशाचा लाभ मिळणार आहे, परंतु अजून गणवेशाचं कापड आमच्यापर्यंत पोहोचलंच नाही. आम्ही त्याची वाट पाहतोय. याबद्दल आता सध्या तरी निश्चित तारीख सांगता येणार नाही.
एक राज्य एक गणवेश या योजनेच्या अंमलबजावणीबाबत शासन निर्णय दिनांक 10 जून 24नुसार आपल्या चोपडा तालुक्यामध्ये साधारणतः इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेणाऱ्या जिल्हा परिषदेच्या व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विद्यार्थ्यांना, मुलांना आणि मुलींना अशा एकूण 13,480 गणवेश या ठिकाणी प्राप्त होणार आहे. या गणवेशाचे जे बॉक्सेस आहेत ते आपल्याला शासनाकडून मिळणार आहेत आणि त्याची शिलाई ही आर्थिक विकास महामंडळाच्या प्रतिनिधीमार्फत ते बचत गटामार्फत ते शिवून आपल्याला मिळणार आहे.
सर, हे विद्यार्थ्यांना हे गणवेश कधीपर्यंत वाटप होईल?
अजूनपर्यंत आपल्याला तालुका स्तरावर जे पॅकेट्स आहेत ते अजून प्राप्त झालेले नाही.
नाही.